नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला सिंह राशीविषयी राशी भविष्य सांगणार आहे. सिंह राशीसाठी नोव्हेंबर नंतर सर्वात मोठी खुशखबर ऐकायला मिळणार आहे. ती खुशखबर ऐकल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर माझ्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे सिंह राशीसाठी. तर सिंह राशी मित सिंह राशीच्या मित्रांनो, श्री श्री स्वामी समर्थ. भाग्य तुम्हाला बरेच दिवस तपासत होतं. कधी कधी असं वाटलं की कोणीच माझ्यासोबत नाही, कधी संपणार हा संघर्ष काळ. पण आठवा, योद्ध्याला युद्धाशिवाय मुकुट मिळत नाही. तुमच्या कपाळावर सुखाचा मुकुट आहे, फक्त त्याच वेळी आपली नव्हती. पण आता वेळ बदललेली असणार आहे. पुढील सात दिवस तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे की देव स्वतः म्हणेल, हे माझे सिंह राशीच्या लेकरांना लेकरांचे दिवस आहेत. ग्रहांनो तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केला आहे. शनी गुरु सूर्योदयासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येत आहे आणि विश्व तुमच्याकडे मोठी संधी ढकलत आहे. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं, ज्यांनी तुमची मेहनतीला खिल्ली उडवली, तेच आता तुमच्यासमोर उभे राहून म्हणतील, वा, तू तू तर खूप मोठं केलंस. जीवनात तुमच्या जीवनात एक नाही, दोन नाही, तर तीन मोठ्या अविश्वसनीय खुशखबऱ्या येणार आहे. तर सिंह राशी, तुम्ही अनेक वेदना सोसल्या आहेत, अनेक वेळा एकटं पडलं आहेत, पण तुम्ही कधी हार मानली नाही. म्हणूनच हे विश्व आता तुमच्यासमोर नतमस्तक होणार आहे. तर सात दिवसात तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे आणि तुमच्या नावावर अभिमान कर तुमचा अभिमान करतील असे काळ तुमच्यासाठी असणार आहे. पहिली खुशखबर, पैसा, लाभ आणि यशाचा वर्षाव होणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, आर्थिक तंगी म्हणजे किती वेदनादायक असते ना, खूप जणांनी अनुभवले असेल. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते तेव्हा खिशातील पैसे पाहून मन दडपून जातं. तेव्हा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्याच्या असतात, पण परिस्थिती हातात नसते. तुमच्या मेहनतीला कमी लेखलं गेलं, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले. पर परिस्थिती अनेकदा तुमच्या विरुद्ध होती. पण देव देतो तेव्हा थोडं देत नाही, खूप देतो. आणि आता तीच वेळ आली आहे, कारण शनी तुमच्या आर्थिक भ भविष्याचा नकाशा बदलत आहे. शनी मंत्री भाव भावात चालून आला आहे आणि गुरु लाभ भावात शुभ फल देत आहे. चंद्राच्या योगामुळे अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रबल शक्यता निर्माण झाली आहे. आणि आता तुमच्या पैशात वाढ होणार आहे, तुमचे वेतन वाढणार आहे, नवीन प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्ट दर वाढणार आहेत, बिझनेसमध्ये अचानक मोठी ऑर्डर येणार आहे आणि परदेशातून फायदेशीर संपर्क तुमच्याशी जोडले जाणार आहेत. कारण आता तुमचा संघर्ष संपला आहे आणि यशाची सुरुवात झालेली आहे.
सिंह राशीवाल्यांनो, तुमच्या करिअरमधील मोठे बदल तुम्हाला जाणवतील. तुमच्या नावाचा नावामध्ये मान सन्मान वाढेल आणि तुमची कामाची किंमतही वाढेल. आणि कुटुंबात तुम तुमच्या कुटुंबामध्ये तुमचा चेहरा आनंदाच्या, तुमच्या प्रगतीच्या प्रकाशाचा चमकणार आहे आणि तुम्ही एक दिवस अभिमानाने म्हणाल की मी हार मानली नाही आणि मी म्हणूनच माझ्या आयुष्यात धन, मान, कीर्ती यांचा वर्षाव झाला आहे. दुसरी खुशखबर, प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. सिंह राशीच्या मित्रांनो, प्रेम असेल की जीवन सुंदर होते, पण कधी गे कधी गलतीने, गैरसमजुतीमुळे, वेळेस अंतरामुळे ते प्रेम दूर जातं. हेच प्रेम आता परत मिळणार आहे, कारण ग्रहांची स्थिती सांगते की जवळ असणारे दोन जीव पुन्हा जुळून येणार आहेत. शुक्र आणि गुरुचा शुभ संयोग तुमच्या प्रेम जीवनात आनंदाचा प्रकाश पसरवणार आहे. ज्या नात्यात शांतता आली होती तिथं गोडी वाढेल, गैरसमज दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची नवीन सुरुवात होईल. नवीन संबंधांचीही शक्यता अत्यंत प्रबळ होईल. व ज्या लोकांचे लग्न जमत नाही त्यांच्या लग्नाच्या गाठीही या योगामध्ये उत्तम दिसत आहेत आणि कुटुंबाची मान्यता आनंदात साजरा होऊन अंगावर सोनेरी उधळण हे सर्व जवळ येणार आहे. तुम्ही ज्या प्रेमासाठी रडला, त्या आनंदासाठी प्रार्थना केली, त्या प्रेमकथेचं पण पान आता लिहिलं जाणार आहे. प्रेमात पुन्हा आशेची चांदणी उगवणार आहे आणि तुमच्या हृदयात पुन्हा सुखाचे सूर्योदय होणार आहे. तिसरी खुशखबर, प्रतिष्ठा आणि कीर्ती उंचवणार आहे. सिंह मित्रांनो, एखादा क्षण असतो जीवनात जेव्हा आपली ओळखच आपलं भाग्य ठरवते. तेव्हा जे काम आपण केलं, त्याचा संघर्ष केला, त्या वेदना मनात लपवलेल्या असतात. पण राशी पृथ्वीला नाही पण आकाशाने पाहिलेलं असतं. म्हणूनच उत्सुकपणे तुमच्याकडे जग बघणार आहे. गुरुच गुरुचा लाभदायी दृष्टीयोग तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकणार आहे. लोक ज्यांनी तुम्हाला एकावेळी कमी समजलं तेच आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापन तुमचं स्थान उंच होईल. समाजात नाव, सन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तुमची ओळख एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होईल. जिथं तुम्ही पाऊल टाकलं तिथं आदराची वायू तुमच्यासोबत वाहील. ज्या मंचावर उभं राहिल्याचं स्वप्न तुम्ही पाहिलं होतं तो मंच तुमचा आता केंद्रबिंदू असणार आहे. या काळामध्ये तुम्हाला पुरस्कार मिळणार आहे, मान सन्मान, मोठ्या व्यक्तींशी संपर्क होणार आहे, महत्त्वाची जबाबदारी मिळणार आहे, मोठ्या यशाची सुरुवात देखील होणार आहे. हे सगळं तुमच्या विश्वाने तयार ठेवलं होतं. तुम्ही आयुष्याच्या भव्य उंचीच्या दिशेने चालत आहात आणि आता यशाचं आकाश तुमचं होणार आहे. कारण सिंह राशीच्या मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं की तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या तीन भव्य अनोख्या खुशखबरीविषयी. तर पहिली खुशखबर पैसा, दुसरं प्रेम आणि तिसरी प्रतिष्ठा. तुम्ही ज्या सुखाची अनेक वर्षे वाट पाहत होता ते सुख आता दरवाजावर उभं होणार उभं राहणार आहे आणि फक्त दार उघडण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, विश्व तुमच्या मित्रा तुमच्या बाजूने काम करत आहे. देव तुमचे देव तुमचं नाव घेऊन आशीर्वाद देत आहे आणि तुमच्या मेहनती मेहनतीने नशिबाला नमायला भाग पाडले आहेत. या पुढील सात दिवसात तुमचे जीवन नव्या अध्यायात प्रवेश करणार आहे आणि त्या अध्यायाचे नाव असणार आहे विजय, समाधान आणि नवे स्वप्न. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कारण सिंह राशी तुमच्यासाठी हृदयाची आशा, शक्ती आणि आत्मविश्वास पेरत आहे. माझी एकच विनंती आहे, तुमच्या मेहनतीवर आणि नशिबावर विश्वास ठेवा, कारण आता तुमचा विजय निश्चित आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.